अय मम्मी, आणलं त्या हंडीमध्ये काय केलंय?
हंडीमध्ये ना, हंडीमध्ये आज स्पेशल आहे. काय असं ओळख बरं.
बिर्याणी.
बिर्याणीच.
म्हणजे हंडी बिर्याणी.
हंडी बिर्याणी आज. हे पहा, थर दिलेत आता आणि आता खोलायची पा थोड्या वेळाने.
वाव.
आणि त्याच्या अगोदर भैयाने ठेवलाय पा चहा. तो म्हणतो आता बिर्याणी खाण्याच्या अगोदर मला चहाच प्यायचा, चहा दूध प्यायचंय पा त्याला. तो म्हटलं चहा दूध पिऊन देतो मग. आणि कोशिंबीर पण बनवली पा, छान अशी कोशिंबीर बनवली. आता जेवण करायचं, 3 वाजले पा दुपारचे. आता दुपारचे वाजले 3. तर सकाळी तर काही नाश्ताच केला होता नुसता, त्याच्यामुळे चाललंय जेवण. आणि आज आहे ना मतदान करून आले पा मी. सगळ्यांनी मतदान केलं काय नक्की सांगा. मी माझा हक्क बजावलाय पा आज. येतं मग बिर्याणी खायला आपल्या रानमाळ्यामध्ये आणि सोबत चहा प्यायला पण पा. चहा पण केला भैया, म्हटलं चहा तर प्यावाच लागेल. मी नाही पिणार, भैयाच पिणार आहे. आणि आपणसाठी चहा. आज आहे ना भरपूर असा पसारा आहे पहा घरामध्ये माझ्या. पाहिलं तुम्ही किचनमध्ये सगळा राडाच राडा आहे, कारण सकाळी मी गेले होते लवकरच, काही काम होतं त्याच्यामुळे सकाळी सकाळी लवकरच गेलेली होते, त्याच्यामुळे राडा तर राहिला. दीदीने काही एवढं सगळं आवरलं नाही. म्हटलं जाऊ दे आता, मी पण थकून आले होते, त्याच्यामुळे मी तर पण काय आवरलं नाही. आवरू आता, एवढं जेवण झालं का आवरून घेते मग मी पण. आता बसलंय जेवायला पहा. आणि छान अशी बिर्याणी पण झाली आहे आणि कोशिंबीर पण सोबत. बाई आता बसलाय जेवायला आणि मी पण घेतलंय पहा वाढून. आणि तुम्ही म्हणता दीदी नाही, तर दीदी आज गेली गावात, तर आम्ही दोघंच जेवायला चाललंय जेवण. मग भैया कशी झाली बिर्याणी?
हा, छान झाली.
हंडा बिर्याणी आज. ही पहा बिर्याणी पण खोलली आहे, छान अशी हंडा बिर्याणी झाली. आणि रस्सा पण आहे पहा, रस्सा पण बनवलाय थोडासा. येतं मग जेवायला आपल्या रानमाळ्यामध्ये. आणि आप्पा तर थोड्या वेळाने जेवतील आता. त्यांना म्हटलं तर ते म्हणे नको आता तुम्ही घ्या जेवण करून. चला तर या मग जेवायला. आज केली पहा हंडा बिर्याणी आणि पहिल्यांदाच केली पहा हंडा बिर्याणी याच्यात मी पण छान झाली पहा. आता शेवगाव गेले पण एकदा चंदनसाठी खास अशीच हंडा बिर्याणी करत पहा मी. ही हंडी छोटी आहे, तिथं शेवगाव मोठी हंडी, खूप छान बिर्याणी होईल मग. चंदन पुढच्या वेळेस आल्यावर नक्की हंडा बिर्याणी करू आपण. चला तर या मग जेवायला. आल्यात पाहताय गाया घेऊन आणि दिल्या त्या शेजाऱ्यांकडे, आप्पांच्या मित्रांकडे गाया पाठवून ताई गेल्यात पाठीमागून आणायला. मग दिवसभर ते मित्रांचा भैया पण गेला होता आणायला. भैया आणल्या गाया? चला तर आलेत घेऊन गाया. मग आता आप्पा आता गाया बांधून घेते पा. आले का आप्पा गाया बांधून घेते. आता सध्या आप्पा तर काय डोंगराला जात नाही, तर त्यांच्या मित्राकडे देतात पाठवून. तर ताई, मतदान केलं का?
केलं ना.
दाखवा.
ठीक आहे.
नाही, असं दाखवा ना, केलंय खरंच पण?
हा, आणि मग.
बघा, ताईनी पण मतदान केलंय आणि मी पण केलंय पा.
केलंय ना.
कधी गेल्यात ताई इथं मतदान करायला?
चांगलं 12:30 वाजले.
12:30 वाजता गेल्या होत्या त्या. नंतर कुठे गेल्या त्या?
लसूण लावला, तुला नको का?
लसूण लावलाय त्यांनी पा.
तुला नको का?
आता सध्या तर विकत खातायत.
मग.
त्याच्यामुळे ताई म्हणल्या आता लसूण लावून घेऊ, सध्या विकत खावं लागतंय लसूण आपल्याला.
जाऊ का?
बर बर. भैयाचं पा कसं खेळायचं काम. अरे गाय बांधू लागा आप्पाला भैया. ए पोरा, ते खेळायचंच काम चाललंय त्याचं.
होय.
टाकायचं का आता? आपा म्हणत होते टाकायचं. आताच चरून आल्यात पण त्या. ते पहा, आत्ताच चरून आल्यात गाया, तरी त्यांना टाकायचे. सकाळीच ओझं आणलंय पहा एवढं. मी समोर सावलीतच ठेवलं होतं. बहिणी पहा, इथं मातीवर काय नाव लिहिलंय, राणीताई, आणि पुढं काय आहे? आमदार. म्हणजे त्याचा निकाल लावलाय पहा त्यांनी, राणीताई आमदार म्हणून. चला भैया, तू निकाल लावला काय आजच?
हा.
कोण येणार निवडून?
राणीताई.
राणीताई येणार म्हणे निवडून, त्यांनी निकाल लावलाय आता. काय विचारतोय मला काय भैया?
अय मम्मी म्हणलं, आज तू कोणाला केलं मतदान मग?
मतदान केलेलं सांगायचं असतं का?
सांग ना.
पहा मैत्रीण, कसं विचारतोय तो, मतदान केलेलं सांगायचं असतं का? तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये आणि त्याला पण विचारते. सांगू का?
हा, सांग.
नक्की?
हा, सांग ना.
बघा.
हा.
सांगू का मैत्रिणींनो, कोणाला मतदान केलंय ते?
सांग म्हणजे ते.
सांग. त्यांनीच ठरवलंय पहा. तुम्ही सांगताय हा म्हणतायत, नाही म्हणतायत, काहीच माहिती नाही त्याला. पण तो म्हणतो ते पण हा म्हणतात. पण मी मतदान तर केलंय पहा, जे निवडून येईन ना त्याला मी मतदान केलेलं आहे. मग बघा, त्याला मंजूर आहे ना, तो म्हणतो सांगच मला. पण असं नसतं बाळा, सांगायचं नसतं ते. हं?
का मग?
जे निवडून येईन त्याला मी मतदान केलंय. बघा आता काय म्हणतोय बाया. बोल आता.
तूच म्हणली राणीताई आमदार, राणीताई आमदार.
बोल. बोल. बोल बोल ना तू.
नाही, तूच म्हणली ती राणी.
काय म्हणले ताई?
म्हणलं 1 लाख मतांनी येणार राणीताई आमदार.
बघा, ताई म्हणतात 1 लाख मतांनी राणीताई येणार पा.
1 लाख.
त्याच्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल.
1 लाख.
ताईचं शिक्कामोर्तब आहे 1 लाख. बघू किती मतांनी येतात राणीताई आपल्या.
राणीताई.
ते पहा मैत्रिणी, लाईटी लागल्यात पहा, आता दिवस मावळलाय आणि ताई चालल्यात तर खायला घेऊन जायला. कोणाला टाकायचं, कपिला का स्वामीनी?
कपिलेला.
कपिलाला टाकायचं पहा खायला. आणि लाईटी लागल्यात, दिवस मावळलाय. छान असं वातावरण झालंय पहा आपल्या रानमळ्यामधलं. पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला येत असेल पहा तुम्हाला. सगळे आता परतीच्या प्रवासाकडे लागले. दिवसभर काम वगैरे करून आणि पक्षी मुक्त असं आकाशात फिरून आले आपल्या घरट्यांकडे.
आपल्या इथला भोपळा पहा किती मोठा झाला आता, अजून थोडा मोठा होऊ द्यायचं पहा त्याला. पॅक झालाय तो तो. त्या दिवशी एक शेवगाल घेऊन गेलो तर पण छान लागला पहा. भाजी तर इतकी सुंदर झाली ती त्याची. पण आता ही ना थोड्या दिवसांनी तोडू आता. एवढा एकच भोपळा लागला आता. आणि गवती चहा पण छान असा फुटला. आता पाणी वगैरे देण्याचं काम चालू आहे त्याला. गवती चहा पण छान असा फुटलाय. ही पहा आपले गावरान टोमॅटो, ते पण छान आले टोमॅटो, लाल लाल झाले सगळे. सध्या टोमॅटो आणतच नाही आम्ही, हेच टोमॅटो घेतो. पाणी इतकी सुंदर भाजी होती ना गावरान टोमॅटो असल्यामुळं. इथलं पपईचं झाड पण किती सुंदर आलंय पहा. आता थोड्या दिवसात छान असं वाढून उंच जाईन. आणि एकदम गोड पपई पा, बी लावलं होतं, माहित होतं मला ते कोणतं बी आहे. छान अशी गोड पपई पा गावरान.
अजून कडा टाकून.
छान असे चिक्कू पण आलेत पहा आपल्याला इथे, छोटे छोटे चिक्कू येते.
चल चालली.
आणि ह्या झाडाला एक चिक्कू आला होता पहा, एवढा मोठा चिक्कू होता आणि छान असा गोड होता, एकदम पिकला होता.
त्याला आंबा.
आपोआप गळून पडला पाक तो खाली आणि छान गोड लागला तो. ज्यावेळेस चिक्कू भरपूर येते ना त्यावेळेस आपल्या रानमळ्यामध्ये चिक्कू खायला भरपूर या.
खूप आंबे पण येते ना.
मैत्रीण बाय, आपल्या रानमळ्यामध्ये आलात तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला. ताई पण बाय बाय करतायत. भैया बाय बाय मैत्रिणींनो.
बाय बाय.